आयर्विन पुलाला पर्यायी 40 मीटर अंतरावर कापडपेठेतून पांजरपोळ समोरच्या रस्त्याने पर्यायी पूल उभारण्यात येणार आहे. अर्थात पांजरपोळ समोर असलेल्या रस्त्यापर्यंतच त्याचा उतार आणि त्याच मार्गे आयर्विन पुलाला तिरका जोड देण्यात येणार आहे, जेणेकरून वाहतुकीमध्ये सुसूत्रता होणार आहे. यामध्ये कोठेही रस्ते आणि घरांना धक्का न लागता कोणत्याही जागेचे अधिग्रहण न करता सुसूत्रपणे पूल होणार आहे. यातील कालबाह्य झालेल्या आयर्विन पुलाला पर्यायी बायपास पूल बांधण्यात आला, परंतु तो पर्यायीच ठरला होता. त्यानंतरही 20 वर्षे आयर्विन पुलाचा वापर सुरूच आहे. आता या पुलाच्या स्लॅबचे तुकडे पडू लागले आहेत. शिवाय महाडमधील सावित्री नदीवरील पुलाच्या घटनेनंतर आयर्विन पुलाला पर्यायी पुलाचा प्रश्न ऐरणीवर आला. काही काळ हा पूल बंदही करण्यात आला होता, पण नंतर तो अवजड वाहतुकीस बंद करून केवळ हलक्या वाहनांसाठीच खुला करण्यात आला आहे. आमदार सुधीर गाडगीळ यांच्या पुढाकाराने 2014 पासून आयर्विन शेजारीच पर्यायी पुलासाठी प्रयत्न करण्यात आला. त्याचा अखेर 2019 मध्ये मुहूर्त लागला आहे. एकूण 19.16 कोटी रुपये खर्चून आयर्विन शेजारीच पूल होत आहे. यासाठी अनेक अडथळे आहेत, परंतु ते पार होऊन निविदा प्रक्रिया सुरू झाली आहे. येत्या 18 फेब्रुवारीपर्यंत निविदा प्रक्रिया होऊन 22 फेब्रुवारीला ही निविदा खुली होईल. त्यानंतर 15 दिवसांच्या आतच वर्क ऑर्डर होऊन आचारसंहितेपूर्वी कामाचा नारळही फोडण्यासाठी भाजपकडून प्रयत्न सुरू आहेत. आयर्विन पुलापासून 40 मीटर अंतरावर हा पूल असेल. कापडपेठ गणपती मंदिराच्या दक्षिण बाजूने पांजरपोळ मार्गे या रस्त्याने होणारा हा पूल जाणार आहे. तिथून अर्थात नदीकडून रस्त्याच्या प्रारंभाजवळच या पुलाचा प्रारंभ होईल. तो पुढे कृष्णा नदी पार करून चिंचबनातून आहे त्याच महामार्गाला जोडला जाईल. त्यामुळे कोणत्याही मालमत्तांना धक्का लागणार नसल्याचे सार्वजनिक बांधकाम शाखा अभियंता HH Mujawar यांनी सांगितले. ते म्हणाले, दरम्यान या पुलाकडून आयर्विन पुलाला व्ही आकारातही जोडण्यात येणार आहे. त्यामुळे सांगलीकडील उताराकडे आयर्विन पुलामार्गे हर्बट रोड तसेच नव्या पुलामार्गे थेट कापडपेठ मार्गे ये जा करता येईल. टिळक चौकातून 18 मीटर रस्ता आल्याने तेथून वळण घेऊन पांजरपोळ रस्त्यामार्गे नव्या पुलाकडे वाहतूक जाऊ शकेल. त्यामुळे सर्व मार्गाने वाहतूक पुलाकडे जात असल्याने वाहतुकीची कोंडी होणार नाही.